हे काय पुरणपोळी ना, मांडे ना,
याच्यामध्ये नको, तो मला आधीच बोलला. त्याला वाटलं ना.
मस्त मस्त मांडे.
Goosebumps आहे.
हो का?
Let me check.
Let me check.
Oh no.
हे बघा, इतके छान पातळ पातळ असे थालीपीठ केले. वा.
नाही नाही नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sonal आपल्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि आज ना एका स्पेशल ठिकाणी जायचं आहे मला. तर आत्ताच मी पूर्ण क्लिनिंगचा व्हिडिओ <laughs> केलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता घर किती छान मस्त चकाचक दिसतंय सगळं. तर मला आत्याकडे जायचं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं की संदीपची आत्या इथे राहते, तर त्यांच्याकडे जायचं आहे. आणि एक छान मस्त पार्टी टाईप होणार आहे. काय म्हणतात त्याला, असं भातुकली वगैरे असतं ना, किंवा पिकनिक वगैरे असतं ना, त्या टाईपचं काहीतरी असणार आहे. तर चला मी तिथेच घेऊन जाते तुम्हाला. आणि मी रेडी झालेली आहे आणि आता आपण तिकडे जाऊया.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepali, happy birthday to you.
हे बघा, मी इथे पोहोचलेली आहे आणि आमची डबा पार्टी चालू झालेली आहे. डबा पार्टी सुरू होण्याच्या आधी इथे केक कटिंग झालं. तर ही जी दीपाली ताई आहे त्यांचा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मस्त केक कटिंग केला आणि छान छान ब्लेसिंग्स दिले तिला. आणि सोबतच आमची डबा पार्टी राहणार आहे.
एकाचे दोनच होतात. हे काय पुरणपोळी ना, मांडे ना,
याच्यामध्ये नको, तो मला आधीच बोलला. त्याला वाटलं ना.
मस्त मस्त मांडे.
आई वाढून झालं.
आणि ही
बाजरीची खिचडी,
वा.
कुरडई पापड.
हम्म.
नाही, हे जाणार नाही नंतर, हे याच्यानंतर बरा पडेल, नाही तर हे जाणार नाही तेव्हा.
अजून भात पण आहे. भाताचं झाकण ऑटोमॅटिक खाली पडलं, मी दाखवत आहे तर.
तिने तिकडनं पास केलं ना.
त्यानंतर ही आहे तांदळाची खीर आणि ही आहे कटाची आमटी. आमटीला काय भन्नाट तरी आलेली आहे, बघितलं ना? असं हे बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. हे सगळ्यांनी या लेडीजनी एक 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 पदार्थ करून आणलेला आहे. आणि मला ॲक्च्युली वेळेवरती इन्व्हिटेशन मिळालं म्हणून मी काहीच घेऊन गेले नव्हते. आणि सगळ्यांनी हे मस्त मेहनतीने बनवलं. आता इथे तुम्ही बघू शकता मला जायला पण जागा नाही आहे. मी ताट सरकवत सरकवत गेली आणि मस्त जेवायला बसलेली आहे. हे सगळे एक एक पदार्थ सगळ्यांनी बनवून आणले आणि तेवढीच मेहनत घेतलेली आहे. तर चव तर छान झालेली आहे आणि सोबत खाण्याने याचा आस्वादही वाढलेला आहे.
आणि बाकी सगळं आम्ही मिळून केलेले आहे. भजी आहे ती ठाकरेताईंकडली आहे, आमटी भात आहे कापसेताईंकडले, खीर आहे माझ्याकडली आणि खिचडी आणि हे कुरडे पापड अरुणा पगारने केलेले आहे.
मस्त आमचं इथे जेवण झालं आणि जेवणाचं सगळा पदार्थ म्हणजे एकूण एक पदार्थ खूपच सुरेख झालेले होते. हे सगळं क्रेडिट या सगळ्या सुगरणींना जातं. मग आता आमचं जेवण झालं आहे आणि सगळं आता आम्ही आवरत आहोत. तर इथे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण झाला. तर हा जो ग्रुप आहे हा माझा भिशी ग्रुप आहे आणि मी भिशी ग्रुपमध्ये आधी होते, म्हणजे मागच्या वर्षी होते, यावर्षी मी नाही आहे. तरी पण त्यांनी मला छान बोलावलं आणि मी या आनंदाचा एक भाग बनले, तर त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. इथे त्यांनी सगळ्यांना हळदी कुंकू दिलं आणि वाण दिलं. वाणामध्ये त्यांनी अशी छान काचेची बॉटल किंवा काचेची बरणी दिली आणि ही जी बरणी आहे आता यामध्ये मी काहीतरी तरी भरून ठेवणारच आहे. आणि माझा स्पेशली त्यांच्यासाठीचा हा प्रश्न की ही जी बरणी आहे ती कुठून घेतली, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ही बरणी कुठून घेतली ते. त्यानंतर हा Vlog जो आहे तो मी 3 दिवसांमध्ये कंप्लीट केलेला आहे. तर गुरुवारचा जो दिवस होता त्या दिवशी आमची डबा पार्टी झाली. त्यानंतर शुक्रवारी मी पुण्यासाठी निघाले, म्हणजे बहिणीकडे निघाले. तर इथे नाशिकच्या मेळा बसस्टँडला तिथून बस पकडली, तर शिवनेरी पकडली, त्याने आम्ही गेलो पुण्याला. तर इथे आयुषच्या मावशीकडे आणि मामाकडे जाण्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती दिसतोय. तर आम्ही डायरेक्ट गेलो आता पुण्याला. असं मस्त बसमध्ये एन्जॉय करत करत गेलो.
हो, कोणाला कोणाला हो?
Okay.
कोणाला कोणाला मोबाईल?
Okay. Elephant.
Elephant. कोणाला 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 बघ बरं.
आले अगं. कोण आहे? कोण आहे?
कोणाला?
आता तो मटके.
आता बघ ठेवून झाला, एका ठिकाणी बसला होता.
आता तो तुम्हाला दाखवेल त्याची कर्तब.
चल सोनुमा सोनुमा सोनुमा.
सोनू मग.
आता किती खेळणे रे? किती खेळणे? हा, किती खेळणे तुझ्याकडे? दाखव मला.
Elephant.
Elephant. आणि हा हा Dog आहे का?
Dog.
नाव काय याचं?
This is dog.
कसं आहे?
हो हो, ठीक आहे. ते आलाय ना ते इंडियन फोर्स.
कधी आले मग तुम्ही नागपूरवरून?
नागपूरवरून तर आमच्या मुंबईवरून.
नागपूरहून तर झालं 9 तारखेला झाली मागच्या महिन्यात.
मुंबईला गेले होते का? मला वाटलं नागपूरला गेले होते.
मुंबईला गेले ते. 10-12 दिवस. 10.
अच्छा, मुंबईला कोणाकडे?
10 दिवस राहिले, 10 दिवस. काय दोघी नंदा.
इथे आम्ही पोहोचलो पुण्याला. त्यानंतर माझा म्हणजे बहिणीचा मुलगा जो आहे त्याची कर्तब तुम्ही बघितले असालच, अजून व्हिडिओमध्ये त्याचे कर्तब दिसणार आहे. इथे मी हर्षाच्या सासूबाईंसोबत बोलत होते, त्या तिथेच राहतात आणि मस्त स्वभाव आहे त्यांचा आणि अशा गप्पा गोष्टी आमच्या चालू होत्या.
Oh, me. I Niwa goosebumps I.
हो का?
Let me check.
Let me check.
Oh no. Let me check. Tummy. Oh no, tummy go jumps.
Tummy got germs.
त्याला सांग हेल्दी फूड खायला check कर.
Healthy food culture.
Don't eat Maggi,
Don't eat Maggi and don't eat
junk food.
junk food.
Only eat.
Healthy food.
Oh no.
काय तुझ्या काय करत? Oh no.
Oh no.
Let me check tummy.
Let me check.
Oh, these are goosebumps.
Oh, फक्त नी check करताय ना.
फर्जी डॉक्टर आहे आमचा.
Good morning. आज आहे दुसरा दिवस आणि दुसरा नाही, ॲक्च्युली तिसरा दिवस आहे. मी गुरुवारपासून Vlog सुरू केलेला आहे आणि काल आम्ही रात्री पोहोचलो माझ्या बहिणीच्या घरी पुण्याला. आणि आता रात्री जेवण वगैरे झालं, आल्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या, झोपलो. म्हणजे माझ्या बहिणीचा जो मुलगा आहे त्याची छानशी क्लिप टाकलेली आहे, तर I hope ती तुम्हाला आवडली असेल. आणि आता आहे सकाळ, चहा वगैरे झाला आहे आणि माझी बहीण करते आता नाश्ता. आणि तिथे ज्या बाजूला दिसत आहेत त्या आहे हर्षाच्या म्हणजे माझ्या बहिणीच्या सासूबाई. तर त्या आम्ही दोघीजणी आता वॉक करून आलो, चहा घेतला आणि आता इथे माझी बहीण करते ब्रेकफास्ट. थांब आता कर.
Good morning.
हाय आता बोल.
Hi, good morning. जाणार तिकडे.
<laughs> आवाज मी ऑलरेडी ठेवणार आहे असा ॲज it is, काही पण बडबड नको करू. थांब मी तुम्हाला दाखवते. हे बघ, इथे आहे आयुष आणि आयुष दूध पितोय. आवाज बरा वाटतोय ना?
हो.
आणि ही माझी बहीण हर्षा. आणि ही काय करते? थालीपीठ. आज ब्रेकफास्टला थालीपीठ आहे, मेथी आणि ज्वारीच्या पिठाचे ना. तशी माझी बहीण सुगरणच आहे, <laughs> सुगरणच आहे.
नाही नाही,
तर मी आणि म्हणजे माझा मुलगा असं म्हणजे आयुष असा म्हणतो की मी आणि माझी बहीण ट्विन्स दिसतो असं.
सारखे दिसत.
तो त्या दिवशी म्हटला ट्विन्स दिसतो म्हणून.
हो का यश? केस कापल्यावर वगैरे दिसत असू आम्ही.
तर तुम्ही सांगा की आम्ही सारखे दिसतो का, ट्विन्स दिसतो का? तशी आमच्या म्हणजे आमच्यामध्ये फरक आहे 3 वर्षाचा आणि मी मोठी आहे आणि ही लहान <laughs> ही लहान आहे.
मग इथे ब्रेकफास्टमध्ये हर्षाने ज्वारीचे आणि मेथीचे थालीपीठ केले होते. खमंग होते, खूप सुंदर झाले होते. याच्यामध्ये हिने जास्त काही इन्ग्रेडियंट्स टाकले नव्हते, पण तरीही सुद्धा खूप छान झाले होते. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी आपल्या सोनल्स रेसिपीजवरती याची छानशी रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. इथे पराठे सगळ्यांचे झाले, म्हणजे पराठे नाही थालीपीठ झाले आणि एक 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 गरमागरम सगळ्यांना दिलेला आहे. आणि त्यानंतर शेवटी मी आणि माझी बहीण आम्ही खायला बसलो. तर इथे खाता खाता गप्पा पण मारणं झालं आणि भरपूर खाणं पण झालं.
हा, म्हटलं आपलं साध्यावरच आणायचं, कशाला आपल्याला आता वाटतं आपण.
हे बघा, इतके छान पातळ पातळ असे थालीपीठ केले. वा
नाही नाही नाही, तो तसंच ठेवायचं ना. हा, ठीक आहे, म्हणूनच फोन केला होता, म्हटलं विचारून घेते आणि मग करून टाकते.
वा,
आज
पण सॉससोबतच चांगलं लागत आहे.
गॅसवर. हा.
शनिवारी म्हटलं करून घेते.
हम्म
मोहन बोलतोय, मोहन.
मस्त गोड गोड साखरवालं दही आणि पराठे.
हम्म.
तुम्ही तर बिलकुल थोडंसं घेतलं.
आवाज येतोय आता?
नाही खाल्लं मी.
हो का?
येतोय का आवाज?
म्हणून नाही एवढंसं घेतलं.
आला ना? हा.
ते शेवटपर्यंत खूपच पातळ होऊन गेले.
काय झाला का म्हटलं, खाल्लं का काही नाश्ता?
पहिला खूपच जाड झाले पहिले दोन.
मग कमी कमी होत गेलं
नाही खाल्ला.
मग पीठ कमी राहिलं ना, मग तेवढं तेवढं कॉस्ट
तर मग
हो.
कटिंग सुरू झाली.
काय म्हणते, तब्येत वगैरे ठीक आहे आता?
खा खा घे.
नाही खाता.
मी जास्त नाश्ता नाही खात खरंच.
ठीक आहे ना? आता तर गरमी वाढत ना?
एक खाकरा खाते, अनियन खाकरा आहे.
त्यावाला याच्यात आहे ना तुझ्या त्या डब्यात.
नाही तो नाही.
बरं झालं ना.
मम्मी ती अनियन खाकऱ्याची पिशवी द्या ना.
अहो, पाहायचं इथे थंडी आहे.
तो मुंबईचा मला खूप आवडतो तो.
आता थोडं झालं थंड.
हे किरणकडे मिळते.
मी केला फोन.
कधी करतच नाही.
सासू म्हणजे कोण?
म्हटलं तुझ्याशी बोलणं होतं.
कोणालाच नाही आवडत तो प्रकार.
झालं ना बोललो नाही. हो, नाही तर आईला म्हणायचं ते लावून देतात तुला जेव्हाही बोलायचं राहतं ना तेव्हा
घे, तुला दे. छान आहे ग हे अनियन खाकरा.
टेस्ट खूप छान आहे याची.
लावून देतात.
मुंबई सुरतच आहे
आणि तो इथंच मिळते.
ते बाबा बोलणं होऊन जाते.
हे तर.
आणि तो तिथंच मिळतो, माझ्या इकडेही नाही मिळत. मी किती शोधला.
बाकी ठीक आहे का? हम्म? बाबा कसे आहे?
ओपन. खालून घे, खालून त्याच्या I level लागेल. त्याला ओपन करून. I don't know बेटा. What is this? What is this? Wow, हे छान आहे ग हर्षा, खूपच छान आहे. तू वापरत आहे का? हा हा, मी पण तेच वापरत आहे, मस्त आहे.
Sunscreen. Sunscreen.
हा, sunscreen. And what is this?
Cream.
Conditioner.
Conditioner.
And what is this? It is
Face
face wash.
Face wash.
ते फोमिंग फेस वॉश पण चांगला आहे.
हो ना?
Mama,
ते फ्री भेटलाय.
हा.
अगं तुम्ही
And what is this?
कोणतं वाला मी लावतो?
अगं माझ्याकडे बघ.
नाही, हे घेतलं ते फ्री मिळालं छोटं एक packet.
Shampoo. What is this? What is this?
Shampoo.
या सगळ्या गोष्टी तिने ऑर्डर केलेल्या होत्या आणि त्या डिलिव्हरी झालेल्या आहे. आणि इथे अगस्त्यला माईक दिसला, त्याच्यामुळे तो मागे मागे फिरत होता आणि माईक मागत होता.
हे बघा, आमचा स्वयंपाक पण झालेला आहे. आज तिच्याकडे ना, हर्षाकडे थोडीशी छोटीशी काहीतरी पूजा आहे त्यांच्या घरी जे करतात ते, त्यासाठी हा स्वयंपाक चाललेला आहे. आणि आम्हालाही मस्त मस्त खायला मिळणार आहे पाहुणचार. तर हा व्हिडिओ मी परवापासून सुरू केला आहे. परवा मस्त आमची पिकनिक झाली लेडीजची, भातुकली असते ना तसं झालं. आणि त्यानंतर कालचा दिवस तर आम्ही इकडे येण्यामध्ये आणि ट्रॅव्हलिंगमध्ये गेला, मी ते पण तुमच्याशी थोडंसं शेअर केलेलं आहे. आणि आजची आमची मजा मस्ती आणि अगोची काहीतरी मस्ती मजा मस्ती, तर हे सगळं मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. I think हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओज पाहत राहा, अजून एक दोन व्हिडिओज असेच येणार आहे मजा मस्तीवाले. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.